सुटला पाच वडकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला एकूण पाच गाड्या पाहतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये चालू त्यातला चा, एक बाद झाला आणि निर्वाद पटकावला ब्लॅक टायगर कामती कराणी आणि बुलढाण कराणे गाड्या सोडून येणारे पब्लिक राखीव तासाचा वापर करायचा मधून कोणी यायच नाही लगेच माग फायनलचा फेरा लावून आहे कॅमेराचा आधार घेऊन क्वार्टर फायनलचा निकाल दिला जाईल कारण दिसायला जरी एक असलं तरी कॅमेराचा आधार घ्यायला लागतोय कारण खालचा सुट्टीचा पल्ला आणि वरचा पल्ला मधला फरक आणि मधल्या फरकामध्ये कोणी पाय आड्याल पड्याल टाकलाय का ते पाहून क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जाईल सला, चे, चे चला फायनल चे बैलगाडी मालक गाड्या वळवायचे फायनलचे बैलगाडी मालक अये चला मैदानातून येणारे मैदानातून येणारे बाहेरून या चला फायनल वळलाय